अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या स्थापनेला एक वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं ठाणे शहरातील संकल्प चौक ते हजुरी या मार्गावर सकल हिंदू समाज आणि चेकमेट हिंदू फाउंडेशनच्या वतीनं भव्य शोभायात्रा काढण्यात आली या शोभायात्रेचं आयोजन विजय त्रिपाठी यांनी केलं होतं शोभायात्रेच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू म्हणजे प्रभू श्रीरामांच्या पवित्र चरणांचा स्पर्श झालेली श्रीराम शिला आणि नेपाळ येथील प्रभू श्रीराम आणि सीतामाई यांच्या मूर्ती कोरण्यासाठी वापरलेला पवित्र शाळीग्राम खडक होता या दोन्ही पवित्र वस्तूंना दर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं शोभायात्रेत रामभक्तांनी मोठ्या उत्साहानं सहभाग घेतला ढोलताशे भगव्या पताका पारंपरिक वेशभूषा आणि जय श्रीरामच्या घोषणाने संपूर्ण परिसर राममय झाला होता यावेळेला विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि प्रभू श्रीरामांवरील भजनं सादर करण्यात आली हिंदू समाजाच्या एकजुटीचा प्रतीक ठरलेली ही शोभायात्रा ठाणेकरांसाठी श्रद्धा आणि भक्तीचा एक अविस्मरणीय अनुभव ठरली आज श्री राम जन्मभूमी प्रभु श्री श्रीरामांची प्रथम वर्ष पूर्ती दिनानिमित्त ही आम्ही शोभा यात्रा ठेवली आहे मागच्या वर्षी ठेवली होती हजोरी येथे हा हिंदू राष्ट्र आहे आणि श्री श्रीरामांची मूर्ती स्थापन झाल्यानंतर दरवर्षी सर्व हिंदूंनी हा सण बावीस जानेवारी हा दिवाळी सारखा मनवावं यासाठी आम्ही शोभायात्रा काढली आहे आणि पुढेही शोभायात्रा अशीच आम्ही काढणार